माझ्या सगळ्या मित्रांना माझा हेवा वाटतो तो फक्त एकाच गोष्टीसाठी, तर ते म्हणजे हा मिठबाव आणि मिठबावचा समुद्र किनारा. This only happens गावाला. काय म्हणता तुम्ही? मोठं घर आणि दूरवर ना मस्तपैकी मंदिरातून ना गाण्यांचे आणि संगीताचे सूर ऐकायला येतात, पण त्याच्यात सकाळी सकाळी एक मोठं काम झालं आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि कोकणामधून तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो माझ्या मागे तुम्ही आपली झाडं बघू शकता, वाढल्या ना जरा हाईट, यस वाढली आहे आणि एवढं फ्रेश वाटतं आहे, मस्त वाटतं आहे ना, भारीच वाटायला लागलं आहे. आणि सकाळी सकाळी उठलो आणि त्यानंतर मग कुणालचा फोन आला आणि कुणालच्या वाईफने मस्तपैकी घावणे पाठवले आहेत. आता कोकणी नाश्ता अजून काय पाहिजे सांगा मला. ओके, आता बाजारात पण जायचं आहे, मला सगळी शॉपिंग पण करायची आहे, पण त्याच्या आधी चांगलीच भूक लागली आहे, तर या ब्रेकफास्ट करूया. सो आपली गाडी, ओके thank you गाडी, एवढा चांगला प्रवास करून घेऊन आलीस मस्तपैकी मुंबई गोवा हायवेवरून, आणि मस्त प्रवास झाला, धडाधड धडाधड उडवला आम्ही, फटाफट रस्ता कव्हर केला. आणि बघा ही आपली ही मस्त इकडे येऊन झोपली आहे सावलीमध्ये. आता हे सगळे गाडीच्या खालती, गाडी आता मी काढेन आणि तिकडे लावेन. गाडीला शेल्टर बनवलेलं आहे, पार्किंग एरिया. आणि ही आपली झाडं, झाडांच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट देतोच, पण आता नाही, नंतर जरा. तिकडे एक कॅट पण आहे. गावाला आला की हे सगळं चालू होतं, प्रेरणाचा टाइमपास होऊन जातो, त्या मांजरं म्हणा किंवा डॉगी म्हणा. आणि आपलं कृष्णकुंज, नारळाची झाडं. ओके, आणि या आतमध्ये अजून जर थोडा पसारा आहे आमचा, कारण अजून सामान आमचं लावायचं आहे. ओके, काल आलो होतं ते बेसिक बेसिक सामान आतमध्ये घेतलं आणि प्रेरणाने चादरी बिदरी आधी बनवून टाकल्या बाबा. आणि बाकी सगळं काम चालू आहे. आणि आज देवकृपेने आला आहे तो, म्हणजे कोणाला कृपेने आला आहे ते घावणे.
हळू. घावणे आणि रस, नारळाचं दूध, त्याच्यामध्ये गूळ आणि वेलची पावडर.
येस, नारळाचं दूध, हां येस. हे बघा ना काय मस्त वाटतं ना हे बघा. तर या आता पटापट ब्रेकफास्ट करून घेतो आणि मग जायचं आपल्याला बाजारात. प्रेरणा, लिस्ट रेडी आहे का?
बाजारात बनवते.
ओके, सो प्रेरणा तर लिस्ट देईल आपल्याला, तोपर्यंत प्रेरणा घरातला आवरून घेईल आणि तोपर्यंत आपण बाजार हाट करून येऊ.
हम्म.
तर त्याच्या आधी जरा ब्रेकफास्ट करून घेऊया. आणि हे फक्त गावीच होऊ शकतं बघा, इथे घावणे आणि मस्तपैकी नारळाचा रस खात बसलेलो आणि ते मांजर आली. आता आमची मांजर नाही आहे पण डायरेक्ट घरामध्ये हे बघा. आणि आता प्रेरणा तिला घावणे देते. This only happens गावाला. काय म्हणता तुम्ही? ओके, हे मुंबईला नाही होऊ शकत. कोणाची हां पित नाही, घाबरतात या.
मुंबईला तर ती दूध पण कधी कधी नाही पीत, तिला ते कॅट फूड लावलेलं आहे तेच खाते ती.
हां, या मांजरी घाबरत नाहीत बघा, बिलकुल घाबरत नाही. आता कोणाची मांजर कोणाच्या घरात आतमध्ये येऊन म्याव म्याव करून खाते.
अजून देऊ?
थांब, तिला दुपारी देऊया, आज रविवारच आहे, मासे बिशे घेऊन येऊया आता, नाहीतर.
मासे आणणार आहेत तुला. हा का?
सो बघा आपलं मोठं घर आणि दूरवर ना मस्तपैकी मंदिरातून ना गाण्यांचे आणि संगीताचे सूर ऐकायला येतात, कारण तांबरडेकमध्ये सप्ताह आहे, तर सप्त्याला तर आपण जाऊच, पण त्याच्यात सकाळी सकाळी एक मोठं काम झालं आहे. हे बघा, सगळ्याच्या सगळं खालचं रान होतं झाडांच्या खालचं, तर ते सगळं सगळं साफ करून घेतलेलं आहे. So thanks to Krishna. Okay, so कृष्णाने केलं सगळं, सगळं रान काढून घेतलं. म्हणजे आता कसं काही नवीन झाडं पण लावायची आहेत, तर ती पण हे बघा नाही ते मस्तपैकी चिनी गुलाब आले, चिनी गुलाब दिसतात का तुम्हाला? ओके, आणि इथे तुम्ही बघू शकता जाई जुई आणि प्राजक्ताच्या झाडाने पण चांगलाच दम धरला आहे. आणि आपला तिकडे सोनचाफा हा बघा, दिसला का? <laughs> सो छान वाटतं असं. आणि हे तर हे सगळं साफ करायला बराच वेळ गेला, पण मेहनत आहे कृष्णाची, ज्याचं काम त्याने करून जाणे असं बोलावं लागेल. आणि त्यात एवढं रान झालेलं ना, बाप रे बाप, बघायला पाहिजे होतं तुम्ही. पण आता बघा त्याने मस्त सगळं साफ करून घेतलेलं आहे. तर आता मला ना ती जरा झाडं होती एक कलरफुल पानांची, तर ती लावायची होती, तर ती आता कुणाकडे आहेत, पूर्वी ती होती, पण जरा हा गडगा बांधला तेव्हा ती गेली, तर ती नाही आहेत आता. तर त्याच्यामुळे ती जरा आता झाडं आता आपण आणू कोणाकडून, आज नाही तर उद्या, आणि ती लावून टाकू. म्हणजे त्यांना आपण आहोत तोपर्यंत जरा पाणी वगैरे मिळालं की ती मुळं धरतील चांगली, काय म्हणता. तर आता पिशव्या घेतल्यात आणि चाललो आता बाजाराला. ओके, कारण बाजारातून सगळं सामान आणायचं, प्रेरणाने भली मोठी लिस्ट दिली आहे. तर चला बाजारात जाऊया. सो बघा बाजारातली शॉपिंग, छोट्या छोट्या गोष्टी सगळं घेतलेलं आहे. आता बॅग फुल झालेलं आहे, बस बस. सो सगळं घेऊन आता निघूया घरी झाला. आणि बघा यावेळी आम्ही डॉगींसाठी ना मस्तपैकी अशी भांडी घेऊन आलो आहे त्यांना जेवण देण्यासाठी. तर म्हणजे प्रेरणा घेऊन आली आहे, पण मी घेऊन आलो.
नाही पण नाही पण हे बगीराचे होते ऍक्च्युली.
हां, तर ते राहू दे तो विषय, आता सध्या मी काय बोलत नाही. पण हे बघा हे इथे आहेत. आता याच्यामध्ये मस्तपैकी प्रेरणाने दही भात, कारण आता काय आम्ही काय नॉनव्हेज बनवलं नाही आहे. आणि इकडे हे पाण्याचा बाऊल आहे. ओके, सो पाणी आणि हे इकडे दही भात घे. सो घेऊन चाललो आहे आता. तर आमच्याकडे एक आहे, ती ती नेहमीच असते इथे, तर ती आता सध्या येऊन बसते.
ती नेहमीच असते.
हे बघा शेपटी हलवायला लागली. तर आता हिला इथे देऊया आपण पाणी. हे बघा, तर हिला आता इथे खायला मिळत जाईल. दही भात खाते, दही भात आवडतो त्यांना. आणि इथे पाणी पण ठेवलेलं आहे. सो प्रत्येक वेळी असं काहीतरी नवीन नवीन आणत असतो. <laughs> मस्तपैकी दही भात खाऊन संपतो आहे. चांगलीच भूक लागलेली आहे, अडकवली आहे जरा ही पण. तर आता आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपण हिला मस्तपैकी खायला देऊया. आणि इकडे पाणी पण ठेवलेलं आहे, तर भरपूर पाणी. ती आजकाल याच्या खालतीच तिला मस्त जागा भेटलेली आहे. ओके, आता याच्या खालतीच झोपलेली असते ती. बघा ना, असं मस्त स्लिपिंगसाठी एकदम आयडियल प्लेस तिला मिळालेली आहे, सावलीची एकदम. त्याच्यामुळे हा शेड शेडमध्ये असतं ते याला. आणि आता लास्ट टाईम आलो तेव्हा बरीचशी पिल्लं होती, पण ती पिल्लं आता दिसत नाही आहेत. ओके, आता आता आम्हाला गजबादेवीला जायचं आहे ॲक्च्युली. गजबादेवीला लास्ट टाईम जी पिल्लं होती ती नसणार आता, ती सगळ्या घेऊन गेले ॲक्च्युली सगळेजण.
पण ती सगळी पिल्लं
म्हणजे ती भरपूरच क्यूट होती, तर बऱ्याच जणांचा डोळा होता, ॲडव्हान्स बुकिंग होतं, तर त्या पिल्लांना घेऊन गेले असणार.
ॲडव्हान्स बुकिंग होतं.
आता बघूया तिकडे काही असली तर आज संध्याकाळी आपण जाणारच आहोत बीचवरती, तर त्यावेळी बघू. चला आता हिची तर पेटपूजा झालेली आहे. तर बघा पटापट भात आणि दही खाऊन आमचं संपलेलं आहे. आणि नंतर पाणी पिल आणि नंतर आता इथेच आराम करेल. आणि आता जरा प्रेरणा हे जे आपलं चाफ्याचं झाड आहे त्याचं परीक्षण करते. थोडीशी ना कीड लागल्यासारखं वाटतं आम्हाला, तर त्याच्यावरती तंबाखूचं पाणी मारायचा प्लॅन आहे आता.
तंबाखूचं पाणी पंधरा दिवसातून एकदा
तर तंबाखू हां, तर आता साफसफाई तर सगळी करून घेतली आहेत आणि आम्हाला जरा एक वेगळी झाडं पण लावायची, तर ती कोणाकडे आहेत म्हणजे आम्ही घेऊन आलो, इथे वाढलेली ती, पण जेव्हा एक कंपाऊंड केला तेव्हा ती जरा हे झाली, नष्ट झाली. तर आता ती कोणाकडे वाढली आहेत आता, तर तिकडून आम्ही घेऊन येऊ उद्या सकाळी आणि मग इथे सकाळी ते लावूया आपण इथे छानपैकी. इथे गावाला आल्यावरती वेळ कसा जातो ना तेच कळत नाही. ही अशी कामं, बागेची झाडं लावायची प्रत्येक वेळी. अजून आमचं छोटंसं तिकडे काम बाकी आहे गडका घालायचं आणि त्यानंतर मग या पावसाळ्यामध्ये भरपूर झाडं आपण घेऊन येऊ मस्तपैकी. ओके, प्राजक्ता पण बघा आता, प्राजक्ताची फुलं.
त्याला पण हे बघ कीड लागली दिसली, सफेद सफेद.
हां बघा इथे थोडी थोडी कीड लागली आहे, तर त्याला आता आपण काहीतरी करूया, लक्ष द्यावं लागतं.
फुलझाडांना तेच केलं.
सो आता झालं, कपडे बिपडे धुवून झालेले आहेत, जेवण वगैरे. Prerna, kitchen ready?
हा, किचन रेडी आहे, कपडे धुवून झाले.
Kitchen ready. हे एक चांगला ॲडव्हान्टेज असतं की आपलं जर छोटं घर असेल ना, कॉम्पॅक्ट, तुम्ही पण बांधायचा झाला ना तर बघा अशी एक पडवी बांधायची. ओके, असा हॉल पाहिजे तर तिकडेच आमचा आता पप्पा तिकडे झोपतात कधी कधी. ओके, सो त्याच्यामुळे हा असा सोफा कम बेडच आहे तो. हा सोफा कम नाही, नॉर्मल बेडच आहे हा. ओके, आणि बाकी आमचा हा किचन प्रेरणाचा, आता आईचा. हे बघा वॉशरूम इथे एक, इथे आम्ही जरा स्टोरेज स्पेस आहे आमचं. गावाला स्टोरेज स्पेस भरपूर लागतं, बादल्या बिदल्या आहे ते वगैरे सगळं तिथे ठेवलेलं आहे ते. आणि बेडरूम एकदम कोझी, ए सी लावून घेतलेला आहे. तर कम्प्लीट म्हणजे आमचं एकदम वर्किंग घर आहे. काय प्रेरणा? येस, भारी वाटतंय. आता तुम्ही वरती पण मस्तपैकी चादरी घालून आलो आहे. ओके, कारण बघूया कोण रिलेटिव्ह वगैरे आले. बबडी पण आलेला, तर बबडी आता कुठेतरी गेला आता. संपून झालं आमचं सफा चट आहे बघा, ताट पुसून बिसून झालं. आणि इकडे पाणी पण पिऊन झालेलं आहे, कारण ती भाताची शेतं बघा पाण्याच्या ह्याच्यात दिसतात. तर सफा चट झालेलं आहे. Good job. आपला प्रगत होमस्टेच्या दोन रूम. सो जेव्हा जेव्हा मी असतो ना तेव्हा तेव्हा मी बुकिंग घेत नाही, सांगून ठेवतो, कारण मला थोडी प्रायव्हसी हवी असते. आपली एक रूम, टेबल. कसं माझे मी असलो की कोण ना कोणतरी येत राहतात, मित्रपरिवार वगैरे, फॅमिली फ्रेंड्स म्हणा. आता कझिन पण येतो, गोटल्या पण येतो आहे, कुणाला येत राहील, बबडी पण आहे, योगेश पण आला तर येईल. सो let see. मस्तपैकी आपला आताच सगळं लावून बेड वगैरे छान घालून सेट करून ठेवून दिलेलं आहे. आणि आपण आलो ते आता आपल्या मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरती. बघा मिठबावची जेट्टी, आणि बघा ना हे लोकेशन बघा ना, असं वाटतंय की आपला विंडो एक्स पीचा मस्तपैकी वॉलपेपर असायचा ना, तसं काहीसं लोकेशन आहे ना. मस्तपैकी अशी झाडं, बोटी, समुद्रकिनारा आणि असा हा समुद्र, भारी वाटतं ना असं. आणि काही जण आले आहेत ते बघा तिकडे मस्तपैकी पतंग उडवतात, पतंग. हे मी पहिल्यांदाच बघितलं, समुद्रकिनाऱ्यावरून पतंग उडवायचं, हे मी याच्या आधी कधीच बघितलं नव्हतं. आणि माझ्या मामाचे मित्र पण आले आहेत, जगदीश मामाचे, आणि आपली गजबादेवी प्रेरणा पण इकडे शूट करते रील. सो फायनली प्रेरणा आपण पोचलेलो आहोत.
Yes.
Relax life.
आणि किती पाणी क्लिअर दिसतंय बघा, क्रिस्टल क्लिअर.
बघा ना, ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट लिटरली. माझ्या सगळ्या मित्रांना माझा हेवा वाटतो तो फक्त एकाच गोष्टीसाठी, तर ते म्हणजे हा मिठबाव आणि मिठबावचा समुद्रकिनारा. आताच काल मी निघालो तितक्या एका मित्राचा फोन आला, अरे बोलतो यार तुझ्या गावाला यायचं आहे. मी म्हटलं गावालाच चाललो आहे. <laughs> यार शांत आयुष्य, काय म्हणता काय म्हणतात ते स्लो लिव्हिंग. पण ऑफकोर्स लाईफ जगायला पण मल्टिपल गोष्टी लागतात, भाग्य तर लागतं, पण यार ऑफकोर्स थोडा मेहनत पण करावी लागते, पैसे पण कमावावे लागतात, एफर्ट पण टाकावे लागतात, पण छान वाटतं बघा ना. आणि बघा तुम्हाला आठवत असेल की लास्ट टाईम आपण आलेलो तर त्याच्यावेळी आपल्याला ही जी पाच पिल्लं होती त्यावेळी, तर त्यातलं ना एक पिल्लू आता स्पॉट झाला आहे. बघा हे जे पिल्लू होतं ह्याच्या बघा ह्याच्या मागे असे दोन स्पॉट होते आणि तुम्हाला जर दिसत असेल ना तिकडे बघा एक पिल्लू आहे, तर त्याचे पण सेम स्पॉट आहेत, पण आता ते तेवढं हेल्दी राहिलं नाही.
हे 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 शेप हा शेपटीलाच आहे बघ आणि कानाजवळ आहे, बरोबर तेच आहे बघ.
शेपटी जवळ आहे बघा, दिसत असेल बघा हेच ते पिल्लू. तर डोळ्याने आम्हाला दिसतंय इथून लांबून, तर ते पिल्लू तर आहे तिथे अजून पण एक. आणि हे आता सगळे आता इथे पतंग उडवत, तर एक पिल्लू तर स्पॉट झाला, आता बाकीची पिल्लं घेऊन गेले असणार सगळेजण कोण ना कोण.
हे पण गोंडस होतं काळंवालं.
हां, तो कसं असतं बघा <laughs> कुठे कुठे काय काय आपण स्पॉट करतो, असे फोटो काढून ठेवतो आणि आपल्याला ते रेफरन्सला मिळतात. प्रेरणाला मी आधी दाखवलं, प्रेरणा बोलते ना ना ते नाही आहे, ते वेगळंच आहे.
ते फारच अगदी हेल्दी होतं ना लहान असताना.
हां, ते लहान असताना हेल्दी होती ती, आता जरा ती मोठी झाली आहेत ना, त्याच्यामुळे आता जरा ती बारीक झाली अशी. हे तर भरपूर पतंग घेऊन आले आता, फुल पतंगच उडवत आहे ते बघा.
समुद्रावर हवा हे असते ना, त्याच्यामुळे ते वर वर जातं पटकन.
हां, पटापट पटापट. सो समुद्रावरून आलो आणि हा बघा हा बोका का आता इकडून जायचं नाव घेत नाही आहे. हा ॲक्च्युली आहे कुणालचा बोका. जेव्हापासून सकाळपासून हां येस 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 मग अशी कोणाला तो बोला अरे हा तर आमचा बोका आहे.
शोध लागला, शोध लागला.
म्हटलं प्रेरणाने त्याला सकाळी काय जे खायला दिलं घरात येऊन घावणे, त्यानंतर मग आता दुपारी बिस्किटं दिली.
गपचूप येऊन बसतो घरात, किचन मध्ये काय काम करत असू ना, गपचूप.
हां शांत आहे एकदम तसं. आता प्रेरणा त्याला देते मस्तपैकी बिस्किटं. आणि प्रेरणा आज रात्री डिनरला काय आहे?
चिकन.
येस, चिकन सुक्का.
भाई तू रुकना, तेरे लिए चिकन है.
Yes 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 chicken सुक्का आहे आज मस्तपैकी. कझिन्स पण येतात. ओके, गोठल्या पण येणार आहे, म्हणजे रुपेश आणि कुणाल पण येईल संध्याकाळी. येस, प्रेरणा वरणभात, आम्ही तिघे चिकन खाऊ. आणि अशी काही संध्याकाळची वेळ आहे बघा, तिकडे मस्तपैकी चंद्र पण आला आहे आता, भारी वाटतं ना सगळं शांत वातावरण. आणि बघा संध्याकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी आपण आता कांदा परतून घेतोय, कारण रिझन सोपं आहे. बघा इकडे चिकन सुक्का बनत आहे. चिकन सुक्कासाठी मॅरिनेशन बघा काय ऑसम वाटतंय ना. चिकनला बघा काय मसाला लावला आहेस प्रेरणा?
लाल तिखट आपलं, त्याच्यानंतर मालवणी मसाला आणि हळद आणि थोडंसं मीठ.
हां, आणि आलं लसणाची पेस्ट.
हा, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट.
येस, हां, आणि हे काय अजून?
हे हिरवा वाटण आहे आपलं, Tomato कांदा, बस एवढंच.
येस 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 आणि tomato. Yes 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 so एवढंच आहे शॉर्टकटमध्ये.
आणि मालवणी मसाला.
ओके, सो आज मस्तपैकी असं हे चिकन सुक्का खायचं आहे. ओके, गावाला आला की एक दिवस किंवा पहिला दिवस असं पाहिजे. काय म्हणता? मग गावाला आल्याचा फील येतो. आणि बघू शकता आपलं चिकन सुक्का मस्तपैकी रेडी झालेलं आहे. हे असं आजकाल भरपूर आवडतं. ग्रेव्हीवाला जास्त आम्ही बनवत होत ना, नाही ना प्रेरणा?
हम्म. यातच ग्रेव्ही होते ॲक्च्युली, कांदा टोमॅटो ना, आणि थोडंसं आपण ते हिरवं वाटप घालतो ना, तर त्याच्यामध्येच छान होतं ते.
हां, हम्म. छान ग्रेव्ही होऊन जाते. आणि आम्ही तर मोस्टली राईसच खातो, तर त्याच्यामुळे आमच्यासाठी तर हे बेस्ट होऊन जातं. हे बघा, एकदम झकास. सो शुभ सकाळ. काल मस्तच चिकनची पार्टी झाली आणि आता परत एकदा सकाळी लवकरच उठलेलो आणि आपल्या जरा सगळ्या झाडांना परत एकदा बघितलं. ते आपली जी डॉगी आहे तिचं नाव ठेवतो आता लैला. तर लैलाला ते मस्तपैकी कालचं चिकन आणि भात होता तो खायला घातला, तर तिने सगळा सफा चट केला, पाणी तसंच राहिलं. तर यस, त्याचं पण पोट मस्तपैकी भरलेलं आहे. आणि अशी रम्य सकाळ, काय म्हणता, यासाठीच आपण गावाला येतो. <laughs> हो, भारी वाटतं ना. ओके, सो आज आहे ॲक्च्युली सप्ताह तांबाडेकमध्ये, तर आज संध्याकाळी सप्ताहाला पण जायचं आहे आणि त्याच्याशिवाय आज Pragat Loke टॉकचे काही व्हिडिओ पण बनवायचे आहेत आणि अजून दोन तीन कामं होती, आता ती कामं आज करून घेऊया. ओके, सो आज खऱ्या अर्थाने कामाचा पण दिवस आहे आणि दुपारी थोडं रिलॅक्स पण करू. ओके, सो भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.